नमस्कार, हे आमचे ऑस्ट्रेलियातील घराच्या पाठीमागील जागा आहे, म्हणजे बॅकयार्ड आहे. आणि आज रविवार आहे आणि रविवार असल्यामुळे मुलगी आणि जावई यांना सुट्टी आहे. बाहेर ऊन असल्यामुळे आम्ही ठरवलं की आज आपण चुलीवरचं चिकन बनवूया, कारण इकडे वेदर चेक करूनच बाहेर काय ॲक्टिव्हिटी करायची असेल किंवा उन्हात काय काम करायचं असेल ते करावं लागतं. चुलीवरचं चिकन बनवताना कोणी कोणी मदत केली, कसं बनवलं यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. इकडे चूल पेटवलेली आहे. चुलीवरती मोठं ॲल्युमिनियमचं पातेलं होतं, त्याला लिंपून म्हणजे मातीने लिंपून ठेवलेलं आहे, जेणेकरून भांडं घासताना त्रास होणार नाही. आणि पातेलं थोडं मोठंच आहे आणि चुलीवरती ठेवण्यासाठी हे एकच भांडं अवेलेबल होतं.
नमस्कार, आज आपण ऑस्ट्रेलियामध्ये चुलीवरचं चिकन करणार आहोत. तर आम्ही हा सगळं सेटअप केलेला आहे. तर आपण चिकनला सुरुवातीला चिकन आपण शिजवून घेणार आहोत. त्यासाठी तेलाची फोडणी द्यायची. तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की थोडेसे जिरे टाकायचे.
750 ग्रॅम म्हणजेच 0.75 किलो चिकन आहे. आता चिकन हे आपण मॅरिनेट करणार आहोत, त्यासाठी अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि 1.5 चमचा आले लसणाची पेस्ट टाकून एकत्र करून 1 ते 1.5 तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. हळद, मीठ आणि आलं लसूण लावल्यामुळे चिकन हे छानपैकी मॅरिनेट होतं, तसंच त्याचा जो वास असतो चिकनचा तो जातो. तेल आणि जिरे टाकल्यानंतर त्यामध्ये मॅरिनेट केलेलं मटण टाकलं.
आणि हे मटण आपण ऑलरेडी मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. तर हे मॅरिनेट केलेलं मटण
2 तासापूर्वी चिकनला हळद, मीठ आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट लावून झाकून ठेवलेलं होतं. तेलामध्ये चिकन टाकल्यानंतर 1 मिनिटभर परतलं.
त्यावरती झाकण ठेवणार आहोत
आता झाकणावरतीच पाणी टाकून त्या पाण्यामध्येच आपण चिकन शिजवणार आहोत.
आणि वरून पाणी टाकणार.
आलं लसूण मीठ हळद टाकल्यामुळे चिकनला आतमध्ये पाणी सुटलेलं आहे. आणि हा परिसर पाहू शकत असाल, बॅकयार्ड आहे. ऊन छानपैकी पडलेलं आहे. सकाळचं ऊन आहे, सकाळी 9 वाजलेले आहेत. झाकणामध्ये पाणी ओतलेल्याला 5 ते 7 मिनिट झालेले आहेत आणि पाणी छानपैकी गरम झालेलं आहे.
अरे गरम आहे एकदम हा.
हो हो,
वरील पाणी चिकनमध्ये ओतून चिकन हे ढवळून घेतलं.
सुगंध मस्त येतोय.
हां, ते मॅरिनेट केलं ना. हां, ठेवा झाकण आता.
चिकनमध्ये बऱ्यापैकी गरम पाणी टाकलेलं होतं आणि चुलीला जाळ घालायची जबाबदारी जावई आणि मिस्टर यांच्यावर सोडून मी घरामध्ये येऊन मसाल्याची तयारी केली आणि जाताना पुन्हा परातीमध्ये 2 ग्लास पाणी टाकलं. चिकन बनवण्यासाठी मसाला कसा बनवायचा ते 3 मोठे कांदे घेतलेले आहेत. त्यानंतर 1 इंच आलं लसूण, मुठभर स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर, सुक्या खोबऱ्याचे काप अर्धी वाटी आणि 2 मोठे टोमॅटो उभे चिरून. आता हा मसाला आपण सर्व कांदा खोबरं भाजून घेणार आहोत. कढईमध्ये 1 चमचा तेल टाकलं आणि 2 मोठे कांदे उभे चिरून घेतलेले होते ते टाकून अगदी लालसर होईपर्यंत भाजून घेतले. अशा प्रकारे लाल कलर येईपर्यंत भाजायचं. पुन्हा सेम कढईमध्ये अर्धी वाटी सुकं खोबरं काप करून घेतलेले ते सुद्धा लालसर होईपर्यंत भाजून घेतलं. खोबरं कांदा एकत्र भाजून ठेवलेला आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये 2 मोठे टोमॅटो उभे चिरून घेतलेले ते भाजले आणि टोमॅटो भाजल्यानंतर कांदा खोबरं एकत्र केलं. त्यानंतर कोथिंबीर टाकली, लसूण आलं टाकलं आणि पुन्हा सर्व मसाला गॅस बंद केलेला आहे. सर्व मसाला थोडासा परतून गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घ्यायचा. जसं लागेल असं पाणी टाकून मसाला हा एकदम बारीक वाटून घेतला याप्रमाणे.
पण काय एवढं मेहनतीचं काम नाहीये म्हणजे चूल पेटवणं.
तोपर्यंत आपलं चिकनही छानपैकी शिजलेलं आहे. आता चिकनचं पातेलं खाली उतरवून घेतलं आणि सेम परातीमध्ये चिकन ओतून ठेवलं या प्रकारे. आता आपण चिकनला फोडणी देणार आहोत. सेम पातेलं आहे ते धुवून मी पुन्हा ठेवलेलं आहे. त्यामध्ये गरजेनुसार तेल टाकलं. तेल हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर त्यामध्ये जिरे टाकले. जिरे छानपैकी तडतडल्यानंतर वाटून घेतलेला मसाला टाकला. सुरुवातीला मसाला टाकायचा, कारण जर सुरुवातीला तुम्ही मिरची पावडर टाकली तर मिरची पावडर करपू शकते, म्हणून सुरुवातीला मसाला टाकायचा आणि मसाला टाकल्यानंतर थोडासा मसाला परतायचा, म्हणजे तेलाचं टेम्परेचर हे कमी होतं.
टाकू द्या चालेल.
मसाला एक अर्धा मिनिट परतल्यानंतर त्यामध्ये 2 मोठे चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, 1 छोटा चमचा गरम मसाला टाकला.
हळद आपण आधीच टाकलेले आहे.
सर्व टाकून मिश्रण हे ढवळून घेतलं, म्हणजे परतून घेतलं. मसाले हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. कांदा लसूण मसाल्यामध्ये गरम मसाल्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे मी मसाला टाकताना थोडा जपूनच टाकलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकली. मसाल्यामध्ये कोथिंबीर जर भाजले तर अधिक हिरवीगार होते आणि चव खूप छान येते. त्यानंतर तेल सुटेपर्यंत मसाला परतल्यानंतर शिजवून घेतलेलं चिकन टाकलं.
उलटण्याच्या साह्याने ढवळून घेतलं. त्यानंतर परातीमध्ये थोडंसं गरम पाणी टाकून आणि भांड्यामध्ये गरम पाणी टाकून ते पाणी पुन्हा चिकनमध्ये ओतलं. चिकन हे पातळ थोडंसं असेल तर अधिक टेस्टी लागतं. चवीनुसार मीठ टाकलं, कारण मॅरिनेट करण्यासाठी आपण मीठ वापरलेलं होतं, त्यामुळे मिठाचा वापर हा जपून करायचा आहे. तर 2 मोठे चमचे चिकन मसाला टाकलेला आहे आणि चिकन मसाला टाकल्यानंतर 3 ते 4 मिनिट मंद आचेवरती छानपैकी शिजू दिलं आणि चव बघतायत की कसं झालेलं आहे, तर खूप सुंदर झालेलं होतं. तसंच 5 मिनिट मंद आचेवरती ठेवलं आणि आता आम्ही तिथेच टेबल लावलेला आहे, म्हणजे बॅकयार्डमध्येच डायनिंग टेबल आहे, तिथेच टेबल लावला आणि टेबलावरती पातेलं घेतलेलं आहे पहा आणि ताटं वाढलेले आहेत. आणि अशा प्रकारे आम्ही रविवार हा साजरा केला. व्हिडिओ जर खरंच तुम्हाला युजफुल वाटले असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन आणि टेस्टी रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.